मित्रांनो, आपला पक्ष निघालेला फेऱ्यासाठी आणि तिकडे चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या सज्ज आहे. मित्रांनो, करण बेकार आहे पक्षाला, चार जणांना थांबत नाही. आणि आपला इकडे चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या एक तुफान वेगाचा फेरा बघायला भेटणार आहे. आता चाललेत मित्रांनो, पहिले तुफानी फेऱ्यासाठी तयारी चालू आहे खालच्या साईडला. मित्रांनो, तुफान फेरा सुटण्यासाठी सज्ज आहे. पक्षा दादा आणि सोन्या 5050 तुफानी वेगाचा फेरा थोडेच टायमान सुटतो आता. डावीने आहे, डावी पब्लिकला आपला सोन्या 5050 आणि आतून आहे आपला पक्षा दादा, स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा पक्षा दादा. सात सोन्या भाई, अजूनपर्यंत स्पीड बघा कसा कडक आहे का नाही. पक्ष पण एकदम कडक पळाला. मित्रांनो, चालला बैल आपला, एकच फेरा टाकला आणि काही कारणास्तव दुसरा फेरा रद्द दिलेला आहे. पक्षा पण निघाला आणि सोन्या पण निघाला.